जिल्ह्यातला अन्सार शेख नावाचा मुलगा आहे, तुम्हाला माहिती आहे.
कुंड समिधा सम हम जले, ध्येय महासागर में सरित रूप हम मिले. सेवा है यज्ञ कुंड समिधा सम हम जले. लोक योग क्षेम ही राष्ट्र अभयदान है.
गोष्टी, मोठे मोठे शब्द समजणार नाहीत म्हणून आपण काही गोष्टी रूपामध्ये त्यांच्या कथा या ठिकाणी ऐकणार आहोत. अतिशय छोटे असताना
हम जले. ऊंच नीच भेद भूल एक हम सभी रहे. सहज बंधु भाव हो, राग द्वेष ना रहे. सर्वदिक प्रकाश हो, ज्ञान दीप बाल दो. चरण शीघ्र दृढ़ बढ़े, ध्येय शिखर हम चढ़े. सेवा है यज्ञ कुंड समिधा सम हम जले. मुस्कुराते खिल उठे मुकुल पात पात में.